नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. छगन भुजबळानंतर अजितदादाचा आणखीन एक बडा नेता मंत्रिपद न मिळाल्याने नाराज, अधिवेशन सोडून मतदारसंघात परतले. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महायुती मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असून एकोणचाळीस जणांना संधी देण्यात आली आहे. मंत्रिमंडळ विस्तार झाला असला तरी खाते वाटप अद्याप झालं नाही. मंत्रिमंडळ विस्तारात संधी न मिळाल्याने अनेक इच्छुक नाराज झाले आहेत. यात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचाही समावेश आहे. आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीतील आणखीन एक नेता नाराज झाल्याची माहिती समोर येत आहे. हिवाळी अधिवेशन सोडून पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे मतदारसंघात परतले आहे. मंत्रिपद न मिळाल्याने बनसोडे नाराज झाले आहेत. सलग तिसऱ्यांदा निवडून आलेल्या अण्णा बनसोडे यांना मंत्रिपद मिळेल अशी आशा होती, मात्र त्यांची लॉटरी न लागल्याने ते अधिवेशन सोडून मतदारसंघात परतले आहेत. एका मराठी वृत्तवाहिनीशी संवाद साधताना अण्णा बनसोडे म्हणाले, मंत्रिमंडळ विस्तार पार पडल्यानंतर माझं मन लागत नव्हतं. तसेच माझ्या घरी नात्यात दुःखद घटना घडली, त्यामुळे मी अधिवेशन सोडून माघारी परतलो. मला मंत्रिपद भेटेल ही अपेक्षा आणि विश्वासही होता, मात्र भ्रमनिरास झाला असला तरी अजितदादा नक्की शब्द पाळतील. मतदारसंघातील लोकांच्या कामासाठी मी मतदारसंघात परतलो आहे. अजितदादांना भेटूनच मी आलो आहे, असं बनसोडे यांनी यावेळी सांगितलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.